ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धाकट्या भावाकडून मोठ्या भावाची दगडाने ठेचून हत्या, यमकनमर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घटना. घरगुती वादातून धाकट्या भावाने मोठ्या भावाची दगडाने ठेचून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पोलिसांनी आरोपी भावाला अटक केली आहे. मेंढ्या चारण्यासाठी ये असं वारंवार सांगितल्याने संतापलेल्या धाकट्या भावानेच आपल्या मोठ्या भावाची दगडाने ठेचून हत्या केल्याची धक्कादायक घटना बेळगाव जिल्हा हुक्केरी तालुक्यातील यमकनमर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीत उघडकीस आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी मैताच्या धाकट्या भावाला अटक केली असून त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे.
रायप्पा सुरेश कमते, वय 28, राहणार हट्टी आलूर, तालुका हुक्केरी, हा 8 मे 2025 रोजी मेंढ्या चरण्यासाठी गेला होता. दुपारी 1:30 ते सायंकाळी 7:30च्या दरम्यान पाशापूर गावच्या हद्दीतील एका मोकळ्या जागेत अज्ञातांनी त्याची हत्या केली होती. अज्ञातांनी त्याच्या डोक्यात दगड घालून गंभीर जखमी करत त्याला ठार केलं. या प्रकरणी मयताचे वडील सुरेश बिराप्पा कमते यांनी 9 मे 2025 रोजी यमकनमर्डी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या खुनाच्या प्रकरणातील आरोपींचा शोध घेण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर भीमाशंकर गुळेद, बेळगाव जिल्ह्याचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक कुमारी श्रुती NS आणि RB Vasargi तसेच गोकाक उपविभागाचे DSP Ravi D Naik यांच्या मार्गदर्शनाखाली यमकनमर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जावेद मुशापुरे यांनी एक विशेष तपास पथक तयार केलं. PSI SK Mennikeri व कर्मचारी श्रीशैल पुजारी, SM Chougala, Satish Reddy, Sunil Chandragi, LB Hamani यांच्या या पथकात समावेश होता. या प्रकरणी पोलिसांना आरोपी भाऊ बसवराज, वय 24 याला अटक केली. पुढील तपास सुरू आहे. घरातून मिरची पावडर घेऊन गेलेल्या बसवराजने रायप्पाच्या डोळ्यावर मिरची पावडर फेकली. रायप्पा झाडाखाली बसून मोबाईलवर रील्स पाहत होता. भाऊ बसवराज यांनी त्याच्या डोक्यात दगड मारून त्याची हत्या केल्याची कबुली दिली. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.